वाव, काय सुरेख विक्टोरियनचं मंगळसूत्र आहे पहा हे. तुम्हाला जेवढे इंच हवंय तेवढे इंच आपण हे कस्टमाइज करून देऊयात. आणि सुरेख असे त्याचे गोड इयरिंग्स पहा, किती सुरेख वाटतोय. आणि याची प्राइस आपण देतोय फक्त 1080, shipping free in Maharashtra, out of Maharashtra ₹30 extra. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे आणि ज्यांनाही आपल्या शॉपला व्हिजिट करायचं असेल ते आपल्या शॉपला व्हिजिट देखील करू शकता. सूत्र काय सुरेख, 3D pattern मध्ये येतोय. पूर्ण असं काम केलेलं आहे स्टोनचं, अगदी बारीक काम आहे, एकदम भारी आहे. जेवढंही इंच हवंय तेवढा इंच आपण तुम्हाला करून देऊयात आणि एकदम प्रीमियम आहे. ठीक आहे, प्राइस याची देतोय 1800. कॉक आहे, ग्रीन स्टोन मध्ये जातोय, सुरेख आहे हे देखील मंगळसूत्र आणि याची प्राइस आपण देतोय फक्त 950, shipping free in Maharashtra, out of Maharashtra ₹30 extra. ज्यांनाही order place करायची असेल, फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. आपलं शॉप जे आहे बावधन पुणे येथे आहे. तुम्ही शॉपला देखील आपलं व्हिजिट करू.